हरिओम नमस्कार, मी रुपाली रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज मी इथे तुम्हाला दाखवणार आहे नायरा कट टॉपचं संपूर्ण शिलाई कशा पद्धतीने करायची. पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, पाठीचा भाग घ्यायचा आहे आणि गळा उंची जी आहे ती टाकायची आहे. परत आपल्याला इथं गळा रुंदी टाकून घ्यायची आहे. जसं आपण ब्लाऊजला करतो त्याच पद्धतीने आहे, फक्त ग्लाउज ब्लाऊजचं जे गळ्याचं राऊंडअप असतात ते खूप मोठं असतात आणि ह्याचं टॉपचं कसं असतात ते कमी असतात गळ्याची साईज. तर आपल्याला काय करायचं आहे, असा पाठीचा भाग घ्यायचा आहे आणि वरल्या बाजूला आपल्याला सव्वाच्या बाजूला आपल्याला काय करायचं आहे, पाठीचा भाग ठेवून घेऊन अशा पद्धतीने पिन अटॅच करून आपण जसा गोल आकार किंवा तुम्हाला जो आवडेल तो आकार तुम्ही देऊ शकता, डिझाईन हवी ती करू शकता. मी इथे फक्त गोल आकाराची डिझाईन करणार आहे. तर मी इथे पाठीचा भाग संपूर्ण तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे पुढील भाग दाखवत आहे तुम्हाला. पुढील भागाला पण आपल्याला सेम गळा रुंदी टाकायची आहे सव्वा दोन आणि त्यानंतर गळा उंची जी तुमची आहे त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, पुढील गळ्याचा पण आकार द्यायचा आहे. तर मी इथे गळा उंची टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथे दोन घेऊन अशा पद्धतीचा मी थोडासा इथे आपला क्रॉस येणार आहे त्या पद्धतीने मी पुढील गळा केलेला आहे. तर इथे मी आता जसं कटिंग करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही कटिंग करा. नायरा कटचं आपलं संपूर्ण कटिंग चा व्हिडिओ ऑलरेडी वन पार्टमध्ये आलेला आहे, तर तुम्हाला व्हिडिओ कटिंगचा पाहायचा असेल तर तुम्ही बघू शकता. इथे मी काय केलेलं आहे, वरील भागाला वरती अस्तर ठेवलेलं आहे सव्वाच्या भागावरती आणि सेम टू सेम मगाशी पण मी काय केलेलं आहे, गळ्याचा आकार अशाच पद्धतीने आकार दिलेला आहे. इथे थोडंसं क्रॉस येत आहे आपलं आणि काय करायचं आपल्याला इथे पण पिना लावून तुम्ही जास्त घेऊ शकता जर तुमचा गळा हलत असेल, सिल्की कपडा असेल तर. इथे माझं कापड एकदम व्यवस्थित आणि छान आलेलं आहे, त्याच्यामुळं मी डबल काही पिना वापरले नाही, इथे एकच पिन लावून घेतलेली आहे फक्त. आणि इथे मी जसा आकार आहे त्याच पद्धतीने मी काय केलेलं आहे, शिलाई काम केलेलं आहे. गळ्याला पाव पाव शिलाई घालवायची आहे आपल्याला गळ्याच्या आकाराला. आणि इथे बघू शकता जसा आकार आहे त्याच पद्धतीने मी इथे कट देत आहे छोटे छोटे, जेणेकरून आपण गळा पलटल्यानंतर चुन्या वगैरे पडू नये आणि गळा दिसता वेळी खूप सुंदर आणि छान दिसावा त्यासाठी आहे हे सर्व. तर आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने गळा पलटून घ्यायचा आहे. पलटून घेतल्यानंतर आपल्याला गळ्याभोवती पाव पाव इंचाने दाब द्यायचा आहे, जसं इथे मी देणार आहे त्याच पद्धतीने. मी पाठीचा भाग मगाशी जॉईंट करून संपूर्ण घेतलेला आहे, तसाच आता हा पण मी भाग सेम टू सेम आकार गळ्याचा आहे त्याच पद्धतीने देणार आणि जॉईंट करून मी हा पण पुढील भाग आपला घेणार आहे. तर नायरा कटसाठी आपल्याला कमरपासून जी उंची असते त्याचा सेपरेट भाग असतो आणि जी कमरपासून खाली उंची असते आपली तिथं आपल्याला काय करायचं आहे, सेपरेट भाग असतो. तर मी त्याच्या कं कटिंगमध्ये संपूर्ण त्याची माहिती सांगितलेली आहे. इथे फक्त आपल्याला आता मी शिलाईचं काम कशा पद्धतीने करायचं तेच मी फक्त तुम्हाला इथं दाखवणार आहे. आता आपलं इथे पूर्ण जॉईंट मी करत आहे, तशाच पद्धतीने पुढील मागील भाग तुम्ही जॉईंट करून घ्या, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित शिलाईकाम करता येईल. तर चॅनेलवरती माझ्या नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. आपल्या नायरा कट नवीन ह्याचा ट्रेंड चालू आहे सध्या टॉपचा, तर ह्याचं टीचिंग तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. इथे आपल्याला राहिलेला जो साईडचा कपडा वगैरे आहे तो कट करून घ्यायचा एकदम व्यवस्थित. इथे बघू शकता हा पुढचा भाग आपला तयार झालेला आहे. त्यानंतर मी घेतलेल्या आहेत बाह्या. बाह्या आपल्या नेहमीच्या जशा ब्लाऊजच्या जॉईंट करतो त्याच पद्धतीने मी इथे जॉईंट करणार आहे. माझं थोडंसं बाहीला जॉईंट आलं होतं तर मी इथे जॉईंट करून घेतलेलं आहे अस्तरच्या बाहीला, कारण मी तुम्हाला दाखवलेलंच आहे कटिंगमध्ये कशा पद्धतीने कमी पडत होतं आणि तुम्ही जॉईंटसाठी कापड कशा पद्धतीने काढू शकता. तर इथं मी अस्तरच्या बाह्या ज्या आहेत ते जॉईंट कराय करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर बाही एक पुढं मागं अर्धा इंच कमी जास्त जशी मी इथे ठेवले होते आता त्याच पद्धतीने तुम्ही ठेवून बाहीची शिलाई पाव पाव इंच घालून त्यानंतर वरून आतमध्ये फोल्ड करून घ्या. जसं इथे मी बघा परत एकदा दाखवत आहे, बाही अशा आतमध्ये फोल्ड केल्या. बाहीला जर अस्तर नसेल तर तुम्हाला मी कटिंगमध्ये सांगितलेलंच आहे बाहीला आपल्याला किती इंच वाढवायचं होतं, तर त्या पद्धतीने तुम्ही जर तुमची बाही तशी आली तर तुम्ही त्या पद्धतीने शिलाईकाम करू शकता. जर आपली डायरेक्ट बिना अस्तरची बाही आली तर त्याला काय करायचं आपल्याला एक इंचानी पुढील दंड घेरेची बाजू आहे ते आतमध्ये फोल्ड करायची आहे. अस्तरची बाही असल्यामुळे इथे मी डायरेक्ट पलटलेले आहे. जर तुम्ही अस्तर यूज करत असाल तर अशाच पद्धतीने पलटून घेऊन राहिलेला साईडचा कपडा कट करून घ्यायचा आहे. जसं इथे मी कटिंग करत आहे त्याच पद्धतीने एकदम व्यवस्थित आणि छानमध्ये बाह्या पण आपल्या जॉईंट करून झालेल्या आहेत. आणि कधीही फिनिशिंग खूप महत्त्वाचं आहे, त्यासाठी असं व्यवस्थित कटिंग वगैरे बघत जावा. एक्स्टर्नल जे काही कापड बाह्यांचं इकडे तिकडे झालेलं असतं ते कट करून घालवायचं. इथे बघू शकता मी बाह्या दोन्ही पण सेम आहेत का ते बघितलं. त्यानंतर मी घेतलेला आहे पाठीचा किंवा पुढील भाग तुम्ही कुठलाही घ्या आणि खालची जी बाजू आपली आहे जे कापड आहे कमरच्या कमर उंचीपासून खालची बाजू जी आहे तिथून आपल्याला मी इथे दाखवत आहे त्या पद्धतीने तुम्ही काय करा एक एक इंचाच्या अशा प्लेटा पाडून घ्या. प्लेटा कसा आहे इथे मी तुम्हाला कमरपेक्षा डब्बल कपडा सांगितला होता, कटिंगमध्ये तुम्हाला जे सांगितलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्हाला प्लेटा इथे पाडून घ्यायच्या आहेत. जसे मी इथे प्लेटा पाडत आहे तेवढे जेवढ्या प्लेटा पाडचीला खूप सुंदर आणि छान होतो हा टॉप. पुढे मागे सेम मी प्लेटा घेणार आहे. तर मी एकच ह्या भागाच्या तुम्हाला अशा पद्धतीने तुम्ही प्लेटा कुठल्याही साईडला टाकू शकता. इथे उलट सुलट काहीच प्रॉब्लेम नाही, एक साईडलाही टाकू शकताय, उलट सुलट पण टाकू शकताय, अजिबात काही प्रॉब्लेम नाही. मी एका साईडलाच टाकून घेणार आहे अशाच पद्धतीने. दुसऱ्याही भागाला मी सेमच अशा एक एक इंचाच्या अशा पट्ट्या सॉरी प्लेटा जवळजवळ जॉईंट करून घेणार आहे. तशाच तुम्ही पण जॉईंट करून घ्यायच्या आहेत जशा मी इथे टाकत आहे प्लेटा त्याच पद्धतीने. बघू शकता किती वेळ लागतो प्लेटा करता वेळेस. प्लेटा करता वेळेस खूप म्हणजे विचार करून टाकावे लागतात, कारण कमी जास्त झाले नाही पाहिजेत. तर व्यवस्थित तुमचं इथे बघू शकता जशा मी इथे केलेल्या आहे त्याच पद्धतीने मी त्यात तुम्हाला दाखवते, किती सुंदर आणि छान दिसत आहे बघू शकता. आता मी दोन्हीही भागांना प्लेटा मागील आणि पुढील भागाला केलेल्या आहेत. तुम्ही पुढील भागालाही नुसत्या ठेवू शकता प्लेटा, मागील भागाला नाही ठेवल्यासा तरी चालते, पण इथे मी दोन्ही साईडला प्लेटा टाकलेल्या आहेत. त्यानंतर शोल्डर जॉईन करून घ्यायचं आहे आपल्याला. शोल्डरमध्ये अर्धा अर्धा इंच शिलाई घालवायची आहे जशी इथे मी घालवलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, कमरचे भाग जे आहेत ते मापून बघायचे आहेत, खालती वरती होऊ नये त्यासाठी फिटिंगमध्ये प्रॉब्लेम येऊ नये. जसा ब्लाऊजला कसा फिटिंगला प्रॉब्लेम येतो तसा पण टॉपला पण येतो. तर आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने व्यवस्थित कमरची आणि ह्याची मागची पुढच्या भागाची माप करून घ्यायचं आहे. आणि कमी जास्त होत असेल शोल्डरमध्ये वगैरे तर तुम्ही ते कट करून व्यवस्थित घेतल्यानंतर बाहीचा मध्ये सेंटर काढून इथे बघू शकता मी पूर्ण बाही मापलेली आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल, थोडीशी माझी कमी जास्त होते तर मी थोडं नॉर्मल इकडून तिकडून सोडलेलं आहे, जेणेकरून शनी काय होतं ते फिटिंगमध्ये जातं, काही प्रॉब्लेम येत नाही. पण जास्त कमी पडत असेल तुम्हाला तर तुम्हाला त्यांना जॉईंट देणं खूप गरजेचं आहे, कारण मग फिटिंगमध्ये खूपच प्रॉब्लेम येतो. इथे बघू शकता माझं दोन्ही साईडलाही अर्धा इंच अर्धा इंच कमी पडली होती बाही. ठीक आहे, चालू शकतं, पण जे एका एकाच्या वेळेला असं एक दीड इंचानं बाह्या कमी पडतात, तर अशा वेळेला काय करायचं तर जॉईंटच खूप मोठा ऑप्शन आहे. तर इथे मी काय केलेलं आहे की बाहीचा मध्ये काढून अर्धा अर्धा इंच शिलाई घालवलेले आहे. इथे परत एकदा तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने अर्धा इंच शिलाई घालवून आपल्याला काय करायचं आहे, बाहीला डब्बल शिलाई द्यायची आहेत, जेणेकरून बाही उसवू नये.
आणि कस्टमरचा पण काही प्रॉब्लेम येत नाही. अशा पद्धतीने बाही जॉईंट करता वेळेस कापड समान घालवायचं, म्हणजे जे टॉपचं आहे ते पण आणि हे जसा हा गोल राऊंडअप मी इथे शिलाईकाम केलेला आहे तो तुम्ही नेहमी एकसारखा घालवायचा, हे लक्षात ठेवा कधी पण. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, फिटिंगचा घ्यायचा आहे करून. फिटिंग करता वेळेस काय करायचं आपल्याला दंडघेर अधिक दीड इंचानं कापड फिटिंगमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मी सीट उंची काढलेली आहे. सीट उंचीच्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, फिटिंग करत यायचं आहे. जसं इथे मी फिटिंग करत आहे त्याच पद्धतीने इथे आता तुमच्या लक्षातच येईल मी कशा पद्धतीने फिटिंग दाखवणार आहे. तर आपण नेहमी कटिंगमध्ये दीड दीड इंचानं वाढवतो किंवा दोन इंचानं पण वाढवतो. तर आपण जेवढं वाढवलेलं असते ते लक्षात तुम्ही घ्या आणि तिथं आपल्याला काय करायचं आहे, फिटिंग करत येता वेळेस इथे फक्त एक इंच सीटच्या उंचीवर घ्यायचं आहे बरं का, जेणेकरून तुम्ही कट देता वेळेस काहीही प्रॉब्लेम येणार नाही, चुन्या तर अजिबातच पडणार नाही जर तुम्ही एक इंचावरतीच फिटिंग सीटच्या घेरामध्ये करायचं आहे आपल्याला. कारण तुम्ही जर दीड इंचानं केलं तर कट व्यवस्थित येत नाहीत. त्यानंतर ही कुठलीही बाजू मी सेम तुम्हाला परत एकदा दाखवते. इथून मी काय केलेलं आहे, बाहीचं सेम माप काढून घेतलेलं आहे, बघू शकता खडूचा आकार इथं मी आकार दिलेला आहे. त्यानंतर इकडून सीट उंची घेतलेली आहे, तिकडून पण घेतली, इकडून पण घेतली, जे काही तुमची सीट उंची आहे त्या असं खडून मार्जिन करत जावा, जेणेकरून समजायसाठी. कट पण देऊ शकता तिथं, काही प्रॉब्लेम नाही. कट पण दिलेले एक नंबर असतात, पण मी कट साध्या टॉपला देते, नायरा कटचं मी काही ते कट दिले नव्हते. मी डायरेक्ट हे कसं कमर उंची वगैरे वेगळं होतं त्याच्यामुळे मी खडूनच आखून घेतलेलं आहे. इकडे जसं आपण सीटची बाजू फिटिंग करत असतो त्या ठिकाणी काय करायचं आहे, आपल्याला एक इंचच घ्यायचं आहे, इथे बघू शकता. आणि अशा पद्धतीने आपल्याला फिरवून परत उलटं मागं शिलाईकाम करत यायचं आहे, जेणेकरून तिथं लॉक होतं. ज्या ठिकाणी इथं कट आपण देणार आहे ना त्या ठिकाणी खालची जी बाजू आपण शिवणार आहे कटची, तर इथे बघू शकता बघा, इथे इथं दाख बघू शकता मी कशा पद्धतीने फोल्ड करत आहे. त्याच पद्धतीने तुम्ही काय करा, फोल्ड करा आणि कट खूप सुंदर आणि छान येतात, चुन्या वगैरे अजिबात काही पडत नाही. अशा पद्धतीने तुम्ही जर फिटिंग केलं तर टॉपचं काय काय वेळेला काय होतं फिटिंगमध्ये जास्त जातं, थोडं जरी जास्त गेलं तरी चुन्या पडण्याच्या जास्त शक्यता असतात आणि व्यवस्थित येत नाही. इथे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, थांबवायचे आहे. सुईला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे कापड सुईमधून आणि त्यानंतर इथे पण असं फोल्ड करून घ्यायचं आहे. फोल्ड केल्यानंतर काय करायचं आहे, इकडली साईड आपल्याला शिलाईकाम करत यायचं आहे, जसे मी इथे करत आहे त्याच पद्धतीने.
अशा पद्धतीने कट तयार करून घ्यायचं आहेत. एक साईड कटची झालेली आहे. त्यानंतर इथं बघू शकता इकडल्या साईडला पण मी काय केलेलं आहे, काटावरती शिलाई देऊन घेतलेली आहे. तुम्ही बऱ्याचशा साध्या टॉपना वगैरे बघितलंच असशील, नवीन जर शिकत असाल तर एवढी माहिती नसेल, जे पहिले ज्यांचं झालेलं आहे क्लास थोड्याफार त्यांना माहितीच असणार आहे की कशा पद्धतीने हे कट दोन्ही साईडला शिलाई देतात. इथे दुसरी बाजू पण अशाच पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे, जशी मी इथे घेत आहे त्याच पद्धतीने फोल्ड केल्यानंतर इथे पण आणि एकदा बघा तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीने मी इथे करत आहे, त्याच पद्धतीने तुम्ही पण करून घ्या. अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, फोल्ड करून दोन्ही साईडचे कट शिलाई काम करून घ्यायचे आहे. काटाला परत एकदा आपल्याला शिलाई द्यायची आहे. इथे बघू शकता मी जशी इथे शिलाई देत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण शिलाई द्या. व्हिडिओ पाहता ज्या वेळेला पाहता तुम्ही पूर्ण पाहायचा, काय होतं अर्धाच बघायचा नंतर बघायचाच नाही, मग समजत नाही नक्की काय केलेलं आहे. त्यासाठी आपला पूर्ण व्हिडिओ कधीही पाहायचा, जेणेकरून जी काय तुम्हाला मी माहिती इथं देण्याचा प्रयत्न केलेला आहे ते तुमच्यापर्यंत पोचावं. इथे तुम्हाला मी कट दाखवलेलंच आहे, अजिबात चुन्या वगैरे काय पडलेलं नाही. त्यानंतर इथे बघू शकता आपलं जर कापड वरती खाल झालं असेल तुम्ही उंचीचं माप घ्या, जेणेकरून इथे बघू शकता मी या कटचंच माप घेतलेलं आहे आणि थोडं बघा इथे माझं खालवरती झालं होतं तर मी काय केलेलं आहे नॉर्मली कट दे कप म्हणजे कापड कट केलेलं आहे. त्यानंतर इथे पण आपल्याला फोल्ड करायचं आहे. मेन जे खालची जी बाजू असते काटाची ती, जेणेकरून काय होतं फिनिशिंग छान दिसतं. इथे पण आपल्याला डबल डबल शिलाई द्यायची आहेत, जशा मी इथे देत आहे त्याच पद्धतीने. आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित चुन्या वगैरे पडू नयेत यासाठी व्यवस्थित तुम्ही फोल्ड करून घ्या एकदम परफेक्ट, जेणेकरून काय होतं व्यवस्थित दिसायसाठी. दोन्ही पण मी इथे भाग तयार करून घेत आहे, त्याच पद्धतीने तुम्ही पण करून घ्या. आणि त्यानंतर इथे तुम्ही फायनल लुक बघू शकता किती खूप सुंदर आणि छान आपला हा टॉप तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you पूर्ण पाहिल्याबद्दल व्हिडिओ व्हिडिओ.